भुसावळ मधील थरार..!डीवायएसपींच्या धाडसाने वाचले तरुणाचे प्राण. कृष्णात पिंगळे यांची धावत्या गाडीतून उडी. तरुणांचे टोळके करीत होते एका युवकास बेदम मारहाण. डोक्यात फरशी घालणार इतक्यातच अधिकाऱ्यांकडून केला गेला अटकाव, अन्यथा गेला असता जीव. साहेब तुम्ही उगाच आलात, आम्ही तर याचा मर्डर करणार होतो, अशी संशयिताची दर्पोक्ती. भुसावळच्या जामनेर रोड काल दुपारच्या सुमारास थरार घडला. 4-6 जणांचे टोळके एका असहाय्य तरुणास मारहाण करीत होते. रक्तबंबाळ या युवकास फायटरने मारहाण करून आधीच गंभीर जखमी करून त्याच्या डोक्यात फरशी टाकणार इतक्यातच समोरून अक्षरशः देवरूपात डीवायएसपी कृष्णात पिंगळे यांची गाडी आली. धावत्या गाडीतून श्री पिंगळे यांनी उडी घेतली व या तरुणाला आवरले, अन्यथा हा तरुण जागीच गतप्राण झाला असता अशी अवस्था होती. काळ आला होता परंतु वेळ आली नव्हती अशी ही घटना काल दुपारी घडली. गारखेडा येथील मुलीच्या एका प्रेमसंबंधातून हा वाद झाल्याची प्राथमिक माहिती आहे. त्या वैमनस्यातून या तरुणास मारहाण केली जात होती. यापैकी एकाने अधिकाऱ्यांना सांगितले की, साहेब तुम्ही उगाच आलात, अन्यथा आम्ही याचा मर्डरच करणार होतो, अशी ही भयंकर होऊ पाहणारी घटना डीवायएसपी कृष्णात पिंगळे यांच्या सतर्कते व धाडसामुळे टळली आहे. या धाडसी कृतीबद्दल श्री पिंगळे यांचे जिल्हाभरात कौतुक होत आहे. भुसावळ जंक्शनसाठी मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.